भोवरा येईपर्यंत अशा पद्धतीनं भोवरा येईपर्यंत असा फिरून घ्यायचा.
हम्म, बरोबर.
परत घड्याळाच्या उलट्या दिशेनं याला भोवरा तोडून घ्यायचा आणि भोवरा तोडल्यानंतर परत याला उलट्या दिशेनं, घड्याळाच्या उलट्या दिशेनं हे
हम्म. उलट्या दिशेने परत भोवरा आणायचा.
भोवरा परत भोवरा आणायचा. आता याच्यामुळे काय होईल की याचे जे जीवाणू आहेत ते जीवाणू आहेत सुकते आणि मग ज्यावेळेस आपण हे गतीमध्ये येतं तर गतीमध्ये आल्यानंतर ती हवा जी आहे ती हवा खेचली जाते.
हम्म.
जसं की एखादा मोटर पंप चालल्यानंतर हवेमुळं पाणी खेचलं जातं, तर हे गतीत आल्यानंतर हवा खेचली जाते आणि यांना ऑक्सिजन मिळाल्यामुळे हे जीवाणू
डेव्हलप
सक्रिय स्वरूपामध्ये येतात. तर सक्रिय स्वरूपात येण्याकरता यांना काळ लागतो चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा.
हम्म.
ही तुम्हाला ढवळण्याची जी प्रक्रिया आहे, ही ढवळण्याची प्रक्रिया चाळीस पंचेचाळीस मिनिटं करायची आहे. भोवरा तोडून घ्यायचा आहे, भोवरा येऊ द्यायचा आहे मध्ये आणि हा भोवरा थोडा वर आल्यानंतर परत याला भोवरा करायचा, भोवरा तोडायचा आणि परत
पंचेचाळीस मिनिटं फिरवायचं.
पंचेचाळीस मिनिटं याला फिरवायचं. पंचेचाळीस मिनिटं फिरल्यामुळेच तुमचे ऐंशी ते नव्वद टक्के काही जीवाणू आहेत ते जीवाणू याच्यामध्ये सक्रिय अवस्थेत येतील. दुसरे असं आहे की समजा आपण झोपलो, आपल्या लांब प्रवासात चाललो आणि झोप लागली आपल्याला, एखादा स्पीड ब्रेकर लागला, स्पीड ब्रेकर लागल्यामुळे ब्रेक मारला ड्रायव्हरने, चटकन आपली झोप उडतं.
हम्म. ओके.
त्याच्यामुळे हा जो भोवरा आपण तोडतो तर जेवढे काही झोपलेले असतील त्या झोपलेला उठवण्याचं काम करतं आणि उठल्यानंतर त्यांना हवा लागतं तर ते
जागेवर.
खेचले जाते, या याच्यामुळे ते सक्रिय स्वरूपामध्ये येतात. ही प्रक्रिया पंचेचाळीस मिनिटं केल्यानंतर एक काठी बांबू घ्या एक मोठा उसासारखा.
बांबू घेऊन सबल घ्या.